सिन्नरचे माजी उपनगराध्यक्ष नामदेव लोंढे यांचा मुलगा सागर लोंढे यांच्यावर बुधवार दिनांक 18 डिसेंबर रोजी त्यांच्या दोस्ती ट्रेडर्स या दुकानात झालेल्या प्राणघातक हल्ल्याप्रकरणी एका संशयितास नांदूर शिंगोटे येथून ताब्यात घेतल्यानंतर एक संशयितास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने नाशिक येथून ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी बुधवार दिनांक 18 डिसेंबर रोजीच्या रात्री उशिरा सिन्नर पोलीस ठाण्यात 5 संशयितांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी आतापर्यंत 2 संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर गुरुवारी संध्याकाळी आणखी 3 संशयित आरोपीस अटक करण्यात आली असून त्या तिघांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांनाही 23 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. मात्र यातील सूत्रधार सागर पोपट नागरे हा फरार असून गुन्ह्यात वापरलेली i20 car ही सागर नागरे यांच्या नावावर रजिस्टर असल्याचे समजते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सागर लोंढे यांच्यावर प्राणघातक हल्ला करणाऱ्या संशयितांची नावे निष्पन्न झाली असून यातील संशयित तुषार रामदास जाधव वय 26 याला बुधवारीच अटक करण्यात आली. तर दुसरा संशयित शाहरुख शफीर मनियार वय 28 राहणार खुटवड नगर याला गुरुवारी नाशिकमधून ताब्यात घेण्यात आले. अजय मधुकर भोंगाळ, निलेश सुनील आहिरे व आकाश मिलिंद बोराडे हे संशयित गुरुवारी संध्याकाळी शिंदे टोल नाक्याजवळील एका हॉटेलमध्ये पोलिसांना सापडून आले. घटनेबाबत निफाड येथील उपविभागीय अधिकारी डॉक्टर निलेश पालवे यांनी पत्रकार परिषद घेऊन अधिक माहिती दिली. SN न्यूजसाठी सुजल shitole.
सिन्नर पोलीस स्टेशनच्या हद्दीत सिन्नर शहरामध्ये दिनांक 18 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 1:30च्या दरम्यान ही घटना घडलेली होती. या ठिकाणी दोस्ती ट्रेडर्स नावाचं एक दुकान आहे. त्या ठिकाणी तिचे संचालक जे आहेत सागर लोंढे त्या ठिकाणी बसलेले असताना अचानक काही तरुणांनी येऊन त्यांच्यावर कोयत्याने हल्ला केलेला होता, जीवघेणा हल्ला. आणि हा हल्ला करून पळून जात असताना गाडीमध्ये बसल्यावर त्यांनी अग्निशस्त्राद्वारे एक फायर पण केलेला होता आणि मग ही मंडळी पळून गेलेली होती. तर तात्काळ पोलीस स्टेशनला ही माहिती मिळताच आमचं पथक त्या ठिकाणी हजर झालेलं होतं आणि तात्काळ तपास करून आम्ही त्या गाडीचा पाठलाग करून नांदूर शिंगोटे या ठिकाणी ती गाडी आपल्याला मिळून आलेली होती. गाडीमध्ये या घटनेमध्ये वापरलेले हत्यारं, शस्त्र तसेच पिस्तल देखील आढळून आलेलं होतं. त्यानंतर घटनेच्या 2 तासाच्या आतच आपल्याला यातील एक आरोपी पण पकडण्यात यश मिळालेलं होतं. तुषार जाधव नावाच्या ह्या आरोपीला अटक करण्यात आली होती तात्काळ आणि त्याच्यातून आपल्याला इतर आरोपींबद्दल माहिती मिळालेली होती. यातील काही आरोपी हे अहिल्यानगर जिल्ह्याच्या दिशेने पळून गेलेले होते, परंतु आपल्याला संध्याकाळपर्यंत दुसरा यातला आरोपी जो शाहरुख मणियार याला पण आपण अटक केली होती आणि दुसऱ्या दिवशी 19 तारखेला इतर 3 आरोपींना देखील अटक करण्यात आलेली आहे. सर्व आरोपींना माननीय न्यायालयासमोर हजर करून त्यांचा 23 डिसेंबरपर्यंत आपण पोलीस कोठडी रिमांड देखील त्या ठिकाणी प्राप्त केलेला आहे आणि आरोपींकडे आपण अधिक चौकशी करत आहोत की या घटनेमध्ये त्यांनी नेमकं अशा पद्धतीने सागर लोंढेवर का हल्ला केला. तर त्या ठिकाणी आपल्याला थोडक्यात असं या प्रथमदर्शनी असं निष्पन्न झालेलं आहे की यातील जो एक आरोपी आहे सागर नागरे हा विधानसभा निवडणुकीचे निकाल ज्या दिवशी लागले त्या दिवशी मिरवणुकीकरता या ठिकाणी सिन्नरमध्ये आलेला होता आणि जो जखमी आहे सागर लोंढे त्याच्यासोबत त्याचा मिरवणुकीमध्ये धक्काबुक्की होऊन काहीतरी वाद झालेला होता आणि त्या वादाचा बदला घेण्याच्या दृष्टिकोनातून सदर घटना केलेली असल्याचं आम्हाला प्रथमदर्शनी वाटतं आहे, परंतु त्या दृष्टिकोनातून आपण अधिक तपास करत आहोत. धन्यवाद.